ल अक्षराची ओळख. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. ओळखा पाहू, चित्र कोणतं आहे? बरोबर, लसूण. आणि लसूणमध्ये ल हे अक्षर आहे. हे चित्र तुमच्या ओळखीचंच आहे. तर ते चित्र आहे लाडू आणि लाडूमध्ये ल हे अक्षर दिसत आहे. ओळखा पाहू, हे चित्र कशाचं आहे? बरोबर, लिंबू आणि लिंबूमध्ये ल हे अक्षर लिहिलेलं आहे. हे चित्र आहे लेझिम आणि लेझिममध्ये ल हे अक्षर गुलाबी रंगाने लिहिलेलं आहे. ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. बघा, मध्ये ल अक्षर दिलेले आहे आणि ल हा आवाज ऐकायचा आहे, अक्षर ल हे बघायचं आहे आणि बाजूला जे शब्द दिले ते अगोदर मी तुम्हाला एक एक शब्द म्हणून दाखवणार आहे आणि त्या शब्दामध्ये ल अक्षर आहे का बघायचं आणि तिथं ल अक्षराला गोल करायचा. तर चला पाहूया शब्द कोणता आहे. गाल. ल शब्द, ल अक्षर आहे का? आहे, बरोबर. तर ल अक्षराला गोल करा, बरोबर. आता बघा पुढील शब्द वाचते, रुमाल. बघा ल आहे का ह्या शब्दामध्ये? बरोबर, ल अक्षर हे आहे, ल. परत लांब, लांब या शब्दामध्ये ल अक्षर आहे का? नाही, बरोबर. खोकला यामध्ये ल अक्षर आहे का? नाही, बरोबर. पालक, तर पालक, तर पालकमध्ये ल हे अक्षर मध्ये आहे, बरोबर. वेल या शब्दामध्ये ल अक्षर आहे का? बरोबर आहे, आहे ल. बैल या शब्दामध्ये ल अक्षर आहे का? आहे, बरोबर, ल हे अक्षर आहे. आता पुढील शब्द बघा, लाकूड या शब्दामध्ये ल अक्षर आहे का? नाही, बरोबर. म्हणजे तुम्हाला ल ची अक्षराची चांगलीच ओळख झालेली आहे आणि असा सराव तुम्ही दररोज करायचा आहे. गिरव, लिही, म्हण. इथं ल अक्षर कसं लिहायचं इथं दाखवलेलं आहे. तर आपण पाहूया. बघा, या अक्षरावरच तुम्हाला मी गिरवून दाखवणार आहे. बघा, एक, दोन, तीन, चार. बघा, चार अंकामध्ये हे ल अक्षर तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. अंक म्हणत म्हणतच ल अक्षर लिहायचं. आता पुढे बघा, तुम्हाला ल अक्षर लिहून दाखवते, ह्याच्यावरून गिरवून दाखवते बघा. एक, दोन, तीन, चार. लक्षात येतंय की नाही बघा. एक, दोन, तीन, चार. अंक म्हणत म्हणतच लिहायचं. एक, दोन, तीन, चार. बघा, निरीक्षण नीट करा. एक, दोन, तीन, चार. बघा, ल अक्षर अशा प्रकारेच तुम्ही लिहायचं आहे आणि पाटीवर अशा दोन रेषा मारायच्या आणि मध्ये ल अक्षर लिहायचं आणि लिहित लिहित ल अक्षर म्हणायचं. समजलं? आधी गिरवायचं, नंतर चार अंक म्हणत म्हणत लिहायचं. येते ना लक्षात? तर ल अक्षराचा असा सराव करा.
ल अक्षराचे शब्द सांगा.